तुमचं आयुष्य तुमच्याच हातात आहे, त्यामुळे ते चांगलं बनवण्यासाठी कधीही कोणाकडून अपेक्षा करू नका. स्वतः प्रयत्न करत राहा. तुमच्याजवळ असलेले सगळ्यात मोठे धन तुमचा वेळ आहे, त्यामुळे तुमचा वेळ कोणाला तरी देताना खूप विचार करून द्या. झोप आणि निंदेवर जो विजय मिळवतो ना, त्याला पुढे जाण्यासाठी कोणीही थांबवू शकत नाही. प्रामाणिकपणे नाते सांभाळणारे लोक बऱ्याच वेळा एकटे पडतात किंवा तुटतात. बऱ्याच वेळा वरवर गोड बोलणारे लोक तुम्हाला इज्जत नाही तर धोका देत असतात. कमी वयामध्ये मिळालेले सुख माणसाला समजदार बनू देत नाही आणि कमी वयामध्ये मिळालेले दुःख माणसाला पूर्ण जगाचे ज्ञान देते. काही लोकांमध्ये हृदयाच्या जागी कॅल्क्युलेटर असते. असे लोक हात मिळवण्याआधीच हिशोब करतात की मला याच्याकडून किती फायदा होणार आहे ते. स्वार्थी लोकांना आपल्या फोनमधूनच नाही तर आपल्या आयुष्यामधूनही काढून टाका. कर्ज तर फेडून टाकता येतं, पण उपकार कधीही फेडता येत नाहीत. जगामध्ये लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलत चालला आहे. जे खोटं बोलतात त्यांचे नाते टिकून राहतात, पण जे खरं बोलतात त्यांचे नाते तुटतात. अशा लोकांबरोबर तर लढता येतं जे समोरासमोर दुश्मनी करतात, पण त्या लोकांचं काय करायचं जे हसतात पण मागून कपट करतात. या जगामध्ये कोणत्याही व्यक्तीची मदत करण्यासाठी पैशांची नाही तर चांगल्या मनाची आणि चांगल्या विचारांची गरज आहे. आजच्या जमान्यामध्ये पैसाच सर्व काही होत आहे, म्हणून तो कमवण्यासाठी पूर्ण मेहनत करा. आयुष्यामध्ये तोच माणूस असफल राहतो जो खूप विचार करतो, त्याला माहितीही खूप असते पण करत काहीही नाही. दुसऱ्या लोकांच्या चुका सगळ्यांना दिसतात, पण जेव्हा वेळ आपल्यावर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. सरडा तर उगाचच बदनाम आहे. माणसापेक्षा जास्त रंग कोणीही बदलत नाही. जर गेलेली वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर हीच ती योग्य वेळ आहे त्या गोष्टी विसरण्याची. एकटे राहण्याचा आनंद शिकून घ्या, कारण कोणीही नेहमीसाठी तुमच्याबरोबर राहणार नाही. घराच्या आतमध्ये पाहिजे तेवढे रडून घ्या, पण घराचा दरवाजा उघडताना नेहमी हसूनच उघडा. ज्यावेळी नेहमी शांत राहणारा माणूस ओरडायला लागला त्यावेळी समजून घ्या की सगळ्याच गोष्टींची हद्दपार झाली आहे. एका खऱ्या बुद्धिमान माणसाची हीच ओळख आहे की त्याच्यामध्ये कोणताही अभिमान आणि अहंकार नसतो. समंजस लोकांचं डोकं चालत असतं आणि असमंजस लोकांचं तोंड चालतं.
श्वास आणि वेळ कोणत्याही संपत्तीपेक्षाही खूप जास्त मौल्यवान आहेत. जो माणूस बुद्धीला सोडून भावनांमध्ये वाहत जातो त्याला प्रत्येकजण सहज मूर्ख बनवू शकतो. जाणीव बदलते, बाकी काही नाही. नाहीतर तिरस्कार आणि प्रेम एकाच हृदयाने होते. थोडी वाट पहा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ नक्कीच येते. आयुष्य काट्यांचा प्रवास आहे, हिंमत त्याची ओळख आहे. तयार रस्त्यावर तर सगळेच चालतात, पण जो स्वतःचे रस्ते स्वतः बनवतो तो मात्र नक्कीच यशस्वी होतो. जो कमीमध्ये जगायला शिकला त्याला आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. पैसा सगळं काही नाही, पण प्रत्येक गोष्टीसाठी आजकाल पैसाच गरजेचा झाला आहे. नियम बनवण्यासाठी स्वतः त्या नियमांवर चालणंही तेवढंच गरजेचं असतं. आजच्या जमान्यामध्ये थोडंसं सांभाळून चालायला शिका, कारण जागोजागी लोकांचे खालावलेले विचार पडलेले आहेत. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.